वज्राहूनही कठीण भासतो जो फुलासम भावूक आहे, महाराष्ट्राचा कानाकोपरा ज्याला तळहाताप्रमाणे ठाऊक आहे. आबाळभर कर्तृत्व ज्याच्या पायी सदैव माती, महाराष्ट्रासाठी लढताना ज्याची पोलादी होते छाती. गावखेड्याच्या विकासासाठी ज्याने रचली एक एक वीट, अरे साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
महिला, मजूर, शेतकऱ्यांसाठी उभा राहिला जो ठाम, जनतेच्या सेवेत ज्यानं सदैव पाहिला राम. शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांवर जो कृतिशील बोलतो, भावनिक होऊन रडवत नाही, माणूस घडवत घडवत चालतो. नामविस्तार असो वा महिला आरक्षण, न डगमगता राहिला धीट. अहो साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
महाराष्ट्र धर्मासाठी तो आजही लढतो आहे. भले भले फितूर झाले, एकटा नडतो आहे. तोच जोश, तीच आशा, तशीच आहे जिद्द. शिवरायांचा स्वाभिमान घेऊन लढण्यास आहे सिद्ध. परीस होऊन नवरक्तांची घडवतो आहे पिढी. संघर्षाच्या महासागरात ओढतोय प्रबोधनाची होडी. झुंजतोय आपल्यासाठी, करण्या ही विस्कटलेली घडी नीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
माणसं जोडणे हेच गमक त्यांनी तेच पेरलं. संकटांचं सैतानी रूपही त्यांच्यासमोर हरलं. ईडी आणि हुकुमशाहीला तो कधीच झुकला नाही. सह्याद्रीचा घेतला लढाऊपणा तो कधीच वाकला नाही. लोकच त्यांचे सांगाती झाले, त्यांना नाही हो माणसांचा वीट. कारण साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
चहू बाजूंनी या आधारवडाला आज काट्यांनी हेरलंय, चांगुलपणाचा फायदा घेऊन घरबेद्यांनीच घेरलंय. पण यशवंताचा अभेद्य मल्ल हा विचारांमुळे टिकलाय आणि लोकसेवाच मुळ्यांमध्ये तो पारंब्यातून रुजलाय. पारंब्याही भक्कम त्याच्या घेतील आभाळ भरारी, उखडून देतील सारी कुंपणे आणि फुंकतील विजयाची तुतारी. विस्कटलेली घडी पुन्हा मग होईल महाराष्ट्राची नीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
अहो साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.
अहो साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ.